परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील नारायणनगरमधील बनगर कुटुंबावर कोयते, लोखंडी रॉड व खोऱ्याच्या दांड्याने प्राणघातक हमला. निष्क्रिय पोलीस प्रशासन व परभणी सामान्य रुग्णालयाचा गलथान कारभार. परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यामध्ये नारायणनगरमधील दत्ता बनगर व त्यांच्या कुटुंबियांवर बाजीराव हाळनोर, बालाजी हाळनोर, माऊली हाळनोर, बालाजी बेळनोर व इतर अंदाजे 25 ते 30 जणांनी कोयते, लोखंडी रॉड व खोऱ्याच्या दांड्याने प्राणघातक हमला केला. त्यानंतर MLC वरून मानवत पोलीस ठाणे येथे संबंधित आरोपी विरुद्ध कलम भारतीय न्याय संहिता 351(2), 352 अन्वये जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासन व पोलीस प्रशासनाने संगनमताने आरोपींना अभय देण्याच्या उद्देशाने गुन्हा नोंद केलाय. याबाबत आरोग्य अधिकारी डॉक्टर चव्हाण मॅडम यांनी चुकीचा मेडिकल रिपोर्ट दिल्याचा आरोप फिर्यादी दत्ता बनगर यांनी केलेला असून त्यांचे सगळे कुटुंब जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे आमरण उपोषणास बसले आहे. यापूर्वी दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक परभणी यांना तक्रार दिली होती, परंतु मानवत पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही असा आरोप दत्ता बनगर यांनी केला आहे. आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असून जोपर्यंत कलम भारतीय न्याय संहिता कलम 109 अन्वये गुन्हा नोंद करावा व डॉक्टर चव्हाण मॅडम यांना निलंबित करावे अशी मागणी उपोषणार्थी यांनी केली आहे. पोलीस संरक्षण द्यावे तोपर्यंत आमरण उपोषण सोडणार नाही असे जिल्हा प्रशासनास कळवले आहे. उपोषणास्थळी माजी आमदार माननीय बाबाजानी दुर्राणी व मोढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शरद मरे यांनी भेट देऊन समस्या जाणून घेतली.
इथं सिम्पल रिपोर्ट ही कसं काय जाऊ शकते? माझ्यावर एवढे हार्ड इंजुरी आहे, माझ्या भावावर एवढी हार्ड इंजुरी आहे आणि माझ्या CT स्कॅनमध्ये, जिल्हा रुग्णालयाचे CT scan आहेत, मी स्वतः वाचले, मी उच्च शिक्षित आहे, तर त्याच्यामध्ये असं दाखवून आलं की लेफ्ट साईडच्या हँडला फ्रॅक्चर हे दाखवू शकतं ते आणि डिस्क्लिशन नाव आहे त्याच्यामध्ये. आणि इथले डॉक्टर स्मिता चव्हाण ही PIला लेटर लिहून देते की सिम्पल सिम्पल इंजुरी. हे कारण हेच आहे की माझा एक अंदाज आहे की इथले डॉक्टर आणि पोलीस प्रशासन मानवतचं हे कुठेतरी संगमत आहे. हे प्रकरण दाबण्याचा प्रकरण करतात, प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे. या 307 होण्याऐवजी 326 झाला गुन्हा. हे दिसून येतं की पोलीस प्रशासन आणि डॉक्टर हे कुठं मिलीभगत आहे. तोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही अमर उपोषण करणार नाही. माझी विनंती राहील SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला, मला न्याय भेटल्याशिवाय आमच्या जीवात श्वास आहे तोपर्यंत आम्ही अमर उपोषण सोडणार नाही. आमची महिला बी आणि मी दवाखान्यात इथून मी दवाखानासुद्धा सोडणार नाही. माझी इथं ट्रीटमेंटसुद्धा होईना. मी इथं हाडाच्या इथं थांबले असताना माझ्यावर कोणतीही शस्त्रक्रिया होईना. आज 3 दिवस झाले ह्या बिल्डिंगमध्ये मी, मला आज फक्त या हाताला इथं फ्रॅक्चर बांधलं. मी 8 तारखेला या बिल्डिंगमध्ये मला शिफ्ट केलं आहे. माझ्यावर शस्त्रक्रिया काय नाही. मला मग मी डॉक्टरांना विचारलो की मला इथं इंजुरी आहे, मला इथं दुखतं आहे. ते म्हणतात काही नाही, नॉर्मल आहे, नॉर्मल आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय मला तुम्ही सांगा.
सर, आम्ही 14 ऑगस्टच्या दिवशी माझ्या घरच्यांनी एक अर्ज केलेला होता SP ऑफिसला परभणीला आणि मानवत पोलीस स्टेशनला एक केलता की आम्हाला ह्या ह्या परिवारापासून धोका आहे. पण त्या अर्जावर कोणी दखल दिली नाही. SP ऑफिसने दिली नाही आणि पोलीस स्टेशनने दखल दिली नाही. जर त्यांनी दखल दिली असती तर पोळ्याच्या दिवशी हे भांडण झालंच नसतं. पोळ्याच्या दिवशी भांडण झालं तर झालं बरं, ते अचानक येऊन हल्ला केला. हल्ला असा केला की साधारण नाही, जीव घेणा हल्ला केला. एकेकाला 20-20 22-22 टाके पडलेत. बरं, तेवढंही झालं तरी पण आम्हाला प्रशासनानं दवाखान्यातही गेलं तरी व्यवस्थित आम्हाला ट्रीटमेंट तर दिली नाहीत नाही, पण त्यांनी बरोबर आमचे हे पण दिले नाहीत. जिथं टाके पडले तिथं 15 टाके पडले, तिथं 4 टाके पडले म्हणून सांगता येतं, रिपोर्ट देता येतं. ते त्यांचे हात फ्रॅक्चर आहेत, हे कोपऱ्यावरचे फ्रॅक्चर आहेत, तिथंही त्यांनी आम्हाला काय प्लास्टर केलं नाही, काय केलं नाही. ते झालं झालं. आम्ही पोलीसवाल्याला, मानवतच्या पोलीसवाल्याला म्हणलो की आम्हाला हे करा, न्याय द्या, 307चा गुन्हा दाखल करा. ते बी केलं नाही भाऊ त्यांनी. पण ते झालंच झालं. आम्ही म्हणतो की आम्ही इथं उपोषणाला बसलो, आज 7 तारखेपासून बसलो, आमच्याकडं कोणीही दखल दिली नाही. मग हे सगळेजण प्रशासन कुठंतरी दबायला लागले पैशाच्या म्हणा. कारण गोरगरिबांनी जगायचं कसं? आम्हाला आमचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा इतर कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कारण काय आहे, किरकोळ कारण आहे सर की आम्ही सर्व सामान्य लोक आहेत, आम्ही त्यांना यजमान जात नाहीत, आम्ही आमच्या स्वाभिमानाने जगतो आणि त्यांना असं वाटतंय की प्रत्येकाने यावं आणि आमच्या दबावाखाली राहावं. हो, गावातलेच आहे तर सगळे गाव ओळखते, मानवत शहर ओळखीते, मानवत पोलीस स्टेशन ओळखीते, आजूबाजूचे खेडेपाडे ओळखीते आहेत. पोलीस प्रशासनाला एवढीच मागणी की त्यांनी पुनर्फेर तपास करावा, ते पण दुसऱ्या पोलीस ऑफिसरला बोलून किंवा इतर पोलीस स्टेशनच्या माणसाला बोलून. आणि दवाखान्यालाही हीच मागणी की आमचे पुन्हा एक वेळेस त्यांनी दुसऱ्या दवाखान्यात जाऊन सरकारच्या मान्यतेनेच आमचे रिपोर्ट परत एकदा तपासून द्यावे की त्यांना किती इंजुरी, त्यांना किती मार आहे, किती कुठं कुठं फ्रॅक्चर आहे आणि व्यवस्थित न्याय द्यावा. आज लक्ष्म्याचा सण आलाय सर, गणपती नाही, पोळा नाही खाऊ दिला, गणपती नाही घरी आमच्या, आणि आज लक्ष्म्याचा लेकरं बाळ सोन्यासारखे घरी इथं आणि आम्ही इथं बसलो बिना अन्न पाण्याचे. मग आम्हाला न्याय देणार बी कोणी नाही आणि आम्हाला समजा सहमत करणार बी कोणीच नाही. म्हणजे आम्ही सर्वसामान्य लोक मरून बी पडलं तर हे काय लाशी उचला येणार आहेत का? फक्त मतदान करायच्या टायमालाच आमच्यापाशी कसे येतात मत की आम्ही सर्वच्यावर अन्याय व्हायला तेव्हा कोणीच नाही यायचं. मग हे कसं असं सरकार आहे?
ATV news, बातमी जनकल्याणाची.